कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण येथील पोषण आहारामधील उंदीर प्रकरण ताजे असतानाच आज पुन्हा एकदा ठेकेदाराकडून कालबाह्य अन्नपदार्थाचा पुरवठा करण्यात आलाय. परंतु मध्यान्ह भोजन आहार तयार करणाऱ्याच्या सतर्कतेमुळे हा प्रकार समोर आलेला आहे. कर्जत येथील सब ठेकेदार सचिन देशमुख यांच्यामार्फत पेण येथे मध्यान्ह भोजन आहाराचा सामान पोच करण्यात येतो. मात्र आज आलेल्या सामानामध्ये हळद, मीठ, मिरची पावडर यांचे पॉकेट मुदतबाह्य होते. ठेकेदाराने ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराने बदलून देतो, तक्रार करू नका अशी विनंती केली. मात्र प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी यामध्ये हस्तक्षेप करून हा सर्व प्रकार सर्वांसमोर आणलाय.
महाराष्ट्र शासनाकडून विद्यार्थ्यांना खिचडीचा प्रकल्प राबवला जातो. त्यामध्ये पेण तालुक्यात जो खिचडीसाठी सामान येतो त्यामध्ये हळद असेल, मीठ असेल, तिखट असेल, कडधान्य असतील, हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे एक्सपायरी डेट झालेले सगळे पदार्थ इथे येतात. ही हळद आहे, एक्सपायरी डेट आहे ती दोन महिन्यापूर्वीची, एकदम थर्ड क्लास. तिखट पाण्यात टाकलं का चिखल होतं, मटकी खराब येते, कडधान्य खराब येतात. मुलांना अक्षरशः सडलेले धान्य दिलेलं जातं. ह्या जबाबदार कोण? असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी ह्या माल पुरवलं जातं त्यांच्याकडून, त्यांना तात्काळ त्यांना बंद करा, त्यांच्याकडनं हे कॉन्ट्रॅक्ट काढून घ्या आणि चांगल्या प्रतीचं धान्य जर मुलांना देत तसेच नसेल तर महाराष्ट्र शासनाने शासनाने हा प्रकल्प बंद करा, अत्यंत चांगल्या दर्जाचं धान्य द्या, अन्यथा ही विषारी खिचडी मुलांना घशात घालून त्यांचे प्राण घेऊ नका, असं सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्याला प्रत्यक्ष सूचना देतो. नाहीतर ह्याच्या पुढे मोठं उग्र आंदोलन केलं जाईल.